17 सप्टेंबर 2011 रोजी ससून रुग्णालयातून पळून गेलेला नयना पुजारी खून प्रकरणातील आरोपी योगेश राऊत याला पुणे पोलिसांनी शुक्रवारी बेड्या ठोकल्या. आरोपी योगेश राऊत याने 2010 साली IT park Kalyani नगरमध्ये नोकरी करणारी महिला नयना पुजारी हिला कॉल सेंटरच्या इंडिका कारमधून पळवून नेऊन सामूहिक बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली होती. आरोपी योगेश राऊत हा IT पार्कच्या कॉल सेंटरमध्ये इंडिका कारवर ड्रायव्हर म्हणून काम करत होता. त्याला व त्याच्या साथीदारांना पोलिसांनी अटक करून त्यांच्याविरुद्ध न्यायालयात दोषारोप पत्र सादर केलंय. त्यानंतर आरोपी राऊत हा येरवडा जेल येथे न्यायालयीन कोठडीत असताना त्यास उपचारासाठी ससून रुग्णालयात आणले असता 17 सप्टेंबर 2011 रोजी बहाणा करून पोलिसांच्या ताफ्यातून फरारी झाला होता. त्याला न्यायालयीन प्रक्रियेनंतर फरारी म्हणून घोषित करण्यात आलं होतं. त्यानंतर आरोपी योगेश राऊत याचा शोध चालू होता. त्याला पकडून देणाऱ्यास पुणे पोलीस आयुक्तांनी 25,000 रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. सदर आरोपीस पकडण्यास पुणे पोलिसांनी खास पथक तयार केलं. 6 महिन्यानंतर पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे मित्र राहते घरी त्यांचे सहकारी यांच्याकडे चौकशी करून शोध घेत होते. मात्र त्याचा काहीही ठाव ठिकाणा लागत नव्हता. त्यानंतर फरारी आरोपी हा दिल्ली येथे राहत असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश गोवेकर यांना मिळाली. आरोपी हा त्रिलोकपुरी दिल्ली भागातील एका छोट्या लॉन्ड्रीमध्ये रवी अशोक भल्ला या खोट्या नावाने आणि अमृतसर येथील रहिवासी असल्याचे सांगून राहत होता. म्हणून पथकाने त्याच्या सदर ठिकाणी जाऊन शोध घेतला. शोध घेतला असता तो दिल्लीवरून शिर्डी येथे गेल्याची खात्रीशीर माहिती पथकाला मिळाली. म्हणून पोलिसांनी शिर्डी येथे जाऊन ST stand परिसरात शुक्रवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास सापळा रचून अटक केली.
अतिशय क्रूर अशा स्वरूपाचा हा आरोपी, ज्याला आणखी किती गुन्हे केलेत माहीत नाही, कदाचित अजून एखादा असू शकतो गुन्हा. पण हे दोन गुन्हे तर रेकॉर्डवरचे आहेत आणि तिसरा गुन्हा तो पळून गेल्याबाबतचा आहे. त्याला गोवेकरांच्या स्क्वॉडनी या ठिकाणी अटक केलेली आहे. त्यामध्ये AK Handore, त्याचबरोबर बाकीचे कर्मचारी आहेत संतोष जगताप, प्रदीप सुर्वे, त्यानंतर पुन्हा भंडारी, ASI Bhandari आहेत.
या संदर्भात तुम्हाला जास्त माहित आहे, कारण हा आरोपी पळून गेल्यानंतर हा मिळून येत नाही, तो कुठं आहे याचा शोध घ्यावा. या संदर्भात बऱ्याच काही घडामोडी घडल्या होत्या. याला 25,000चं बक्षीसही आयुक्त साहेबांनी घोषित केलेले. तर असा हा आरोपी ताब्यात घेतलेला आहे, अटक केली त्याला. हा सुरुवातीला दिल्लीमध्ये आहे अशी बातमी होती, अमृतसरलाही काहीतरी गेल्याचं बरंचसं कळलं होतं. अहमदनगर, सोलापूर, पुणे, गुजरात, सुरत, बडोदा, राजकोट, पोरबंदर, दिल्ली बऱ्याच ठिकाणी या संदर्भात पथकं गेली होती. हा मिळून आला होता, परंतु शेवटी जी माहिती ASI Bhandari आणि त्यांचे जे दोन कर्मचारी आहेत जगताप आणि सुर्वे, त्यांची माहिती मात्र फलद्रूप झाली. त्यामध्ये हा आरोपी अटक झालेला आहे.
आरोपी योगेश राऊत याला दरोडा प्रतिबंधक पथकाच्या कार्यालयात आणून पोलीस स्टेशनकडील दाखल गुन्ह्यात 3 वाजता अटक करण्यात आली.